हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या काही नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे महाशिवरात्री, तर महाशिवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला आत्ता जायचं आहे मंदिरामध्ये, उशीर झाला आहे, साडेपाच वाजलेले आहेत. तर चला निघूयात. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो चला काय काय घ्यायचं सगळं आवरून घेतलं.
तर
तू सांग कुठे चालला तू?
मी आता शिवरात्री गणपती मंदिरात चाललोय.
शिवरात्री नाही, महाशिवरात्रीला शंभू महाराजाच्या मंदिरात चालला.
गणपती गणपती मंदिरात चाललोय. तर तर राज्याचं किती वेळ आवरण होईल?
आद्यासोबत जाणार आहे नाच तू?
हा.
सो आज बनवणार आहे मी साबुदाणा खिचडी, कारण की आज आहे महाशिवरात्री आणि हा साबुदाणा आहे ना, हा मी रात्री भिजवायला घातला आहे. म्हणजे कमीत कमी हा दीड पावशेर साबुदाणा असेल, कारण की अर्धा किलो आणला होता, त्यातला मी एक मोठी वाटी साईजचा काढून ठेवलेला आहे. आणि अगदी थोडंसं पाणी, म्हणजे खूप जास्त, फक्त काय केलेलं आहे दोनदा धुवून त्यातलं पाणी काढून टाकले आणि त्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी ठेवलं होतं, म्हणजे छान भिजतो. आणि खूप जास्त पाणी पडलं ना तर मग परत चिकट होतं, त्याच्यामुळं मी अगदी थोडंसं पाणी टाकून भिजवून ठेवलेलं आहे. आणि दही पण रात्री आणलं होतं, पण काय होतं आत्ता गरमीचे दिवस आहेत आणि फ्रीज नसल्यामुळं काय होतं की पूर्ण दही खराब होतं, त्याच्यामुळं मग मी पाण्यामध्ये ठेवलं. आणि आता साबुदाण्यासाठी लागणार आहे शेंगदाणे, ते भाजून घेते. ते आपल्याला म्हणजे खूप बारीक पण नाही मिक्सरमधून काढायचे, थोडेसे मोठालेच काढायचे आहेत. तर छान भाजले, नंतर थोडेसे गारवू दिले आणि नंतर आता मी मिक्सरला लावून घेते. पण काय झालं आहे, मिक्सरचं भांडं आहे ते म्हणजे केलं तर खूपच बारीक होत आहे, नाहीतर खूपच मोठाले होत आहे. तर मी सुरुवातीला बघितलं तर म्हटलं ठीक आहे, थोडासा मोठालाच आहे. पण ना काय झालं नंतर मी जेव्हा मी साबुदाण्यामध्ये हे भिजवायला टाकलं ना, मी ह्याला ना अजून थोडंसं सकाळी पाण्याचा शिपका मारला, थोडेसे कोरडे वाटत होता म्हणून. आणि बघू शकता ह्याच्यात ना अख्खे शेंगदाणे तसेच राहिले, पण म्हटलं चला ठीक आहे, साबुदाणा खिचडीला ना थोडे मोठाले राहिले तरी छान लागत आहेत. मग मी सगळे शेंगदाण्याचं कूट आहे तो सगळा मिक्स करून घेते. आणि मग नंतर ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते. मीठ ना मी नंतर जेव्हा आपण फोडणीमध्ये मिरची वगैरे टाकतो ना त्याच्यावर पण थोडंसं मीठ टाकायचं आहे, पण थोडं मी ह्याच्यामध्ये टाकते, म्हणजे सगळं साबुदाण्याला छान मीठ वगैरे लागेल. आणि हे द्यायचं होतं ह्यांना टिफिनला दुपारच्याला, म्हणजे ह्यांना यायला उशीर होतो, रात्री आठ वाजता आहेत. तर मी मग काय केलं की सकाळचे मी सकाळचं जेव्हा मी रोजचा डबा बनवते ना रोज पाचला, तर त्याच टायमिंगला मी आजचा पण डबा बनवत होते, कारण की ह्यांना सुट्टी नव्हती आणि मग ह्यांना टिफिनला पण द्यायचं होतं. आणि मग आम्हाला पण रुद्रांश पण साबुदाणा खिचडी खाणार आणि मी पण, तर त्याला पण काही बनवलं नाही स्वयंपाक वगैरे, तो त्यांनी पण दही साबुदाणा खिचडी वगैरे खाल्ली. तर त्यासाठी मिरच्या तिखट दिसत आहेत पण जास्त तिखट नाही आहेत म्हणून थोड्याशा जास्त घेतल्या. दोन बटाटे घेतले, ते एकदम त्याची साल वगैरे काढली आणि एकदम बारीकच कट करून घेते, कारण की बारीक कट करून घेतलं ना तर मग लवकर छान बटाटा शिजतो. तर आता शिजण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे लवकर, तर आता मी कढई घेतली, कढईमध्ये थोडंसं जास्तच तेल टाकलं आहे, कारण की साबुदाणा थोडा जास्त होता म्हणून तेल पण थोडं जास्त टाकलं. आणि थोडंसं तेल कोमट झालं की लगेच हिरवी मिरची टाकली, त्याच्यावर थोडंसं मीठ टाकलं. मीठ साबुदाण्यामध्ये पण टाकलेलं आहे त्याच्यामुळे ह्याच्यात थोडंसं टाकलं. आणि आत्ता जो बटाटा आहे ना, कधी पण काय करायचं, आपण मिरचीवर मीठ टाकतो ना आणि नंतर बटाटा टाकतो, तर शक्यतो तो बटाटा कढईला चिटकत नाही. आणि आपण मीठ नाही टाकलं ना की तो बटाटा काय होतो आपण परतीत आणि लगेच कढईला चिटकतो, त्याच्यामुळे बटाट्यावर पण थोडंसं जर मीठ टाकलं तर कढईला अजिबात चिटकत नाही. आत्ता मी काय म्हटलं की ह्या बटाटा आपल्याला अगोदर छान शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे साबुदाणा खिचडीमध्ये कधी शिजतो कधी नाही शिजत, त्याच्यामुळे मी अगदी थोडंसं पाण्याचा शिपका मारला आहे आणि अगदी एक ते दीड मिनिट आपल्याला ह्याला झाकण घालून ठेवायचं आहे, म्हणजे आपला बटाटा काय होतो मऊ शिजतो, मिरची पण छान शिजती. तर बघू शकता आता आपला बटाटा ना छान मस्त शिजलेला आहे. तरी पण अजून ना मी त्याला अजून एक मिनिट ह्याला झाकण घालते आणि नंतर झाकण घातल्याच्या नंतर आता जो आपण साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकलं आहे ना तर ते टाकायचं आहे. आणि हिरवी मिरची जर आवडत नसेल तर म्हणजे जो साबुदाणा आहे ना त्याच्यामध्येच मिक्स करायची. मला तर हिरवी मिरची साबुदाण्यामध्ये नाही जास्त आवडत आहे, पण ह्यांना लाल तिखटाचा साबुदाणा नाही आवडत, मला लाल तिखटाचा जास्त आवडतो. एकतर ह्यांना साबुदाणा अजिबात आवडतच नाही आहे. महाशिवरात्रीला पण हे कधीच नसतात खात, पण काय होतं कामाचा जास्त लोड आहे आणि मग दिवसभर नाही खाल्लं की जास्त थकवा येतो, म्हणून ह्यावेळेस म्हटलं की बनवून देते थोडीफार खिचडी वगैरे. तर बघू शकता आत्ता बटाटा पण आपला छान शिजला, हिरवी मिरची पण मस्त तळलेली आहे आणि तेल बघू शकता पाण्याचा शिपका मारल्यामुळं तेल पण जशाला तसं आहे आणि बटाटा छान शिजला. तर आता आपण ह्याला ना छान परतून घेऊयात, म्हणजे बुडाला चिटकणार वगैरे नाही. आणि आत्ता जो सगळा साबुदाणा आहे ना, कढई थोडीशी लहानच पडली <laughs> आणि साबुदाणा थोडासा जास्त राहिला, तर मग मी तरी पण ना त्याच्यामध्येच परतून घेतले. मोठी कढई होती पण मला अगोदर वाटलं की बसेल, तर मग मी सगळं साबुदाणा आहे तो सगळा मिक्स केला. आणि मला वाटत होतं ह्याच्यात अजून पण मीठ कमी आहे, सो मीठ जर कमी वाटलं तर आपण म्हणजे शेवटला पण जेव्हा आपल्याला खायला घ्यायचं आहे तेव्हा आपण टेस्ट करून बघू शकतो की मीठ जर कमी असेल तर वरतून थोडंसं टाकू शकतो, नाहीतर मग खरड झाल्यावर काहीच करता येत, त्यामुळं मी थोडंसं कमीच टाकलं. आणि आत्ता आपल्याला हा ना साबुदाणा छान परतून घ्यायचा आहे.
जोपर्यंत छान शिजत नाही ना तोपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. आणि अगदी ना म्हणजे बघू शकता की मी आत्ता जेव्हा परतीते ना तेव्हा एकदम परफेक्ट वाटते, म्हणजे असं वाटतं की जास्त भिजलेला वगैरे नाही, पण मला ना म्हणजे थोडा जरी कच्चा राहिला ना तर मला नको वाटतं. तर त्याच्यामुळं ना मी ह्याला ना झाकण घालून झाकण घालून तीन चार वेळेस ना छान म्हणजे बुडाला पण चिटकू द्यायचं नाही आहे आणि आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. तर मी ह्याला ना दोन तीन वेळेस छान झाकण घालून छान शिजवून घेतला, म्हणजे साबुदाणा पण छान शिजला. पण शेवटला काय झालं की थोडंसं ना मला म्हणजे असं थोडंसं चिकट चिकट वाटला, तर म्हणजे चांगला शिजला तर थोडासा चिकट झाला तरी काही नाही, पण कच्चा राहायला नको, कारण की एकतर रुद्रांश पण खाणार आहे आणि कच्चा राहिला तर पोटात पण दुखतं. त्याच्यामुळं ना मी ना ह्याला छान शिजवून घेतला. तर अजून ह्याला ना आपल्याला दोन वेळेस झाकण घालून ठेवायचं, म्हणजे काय होतं की साबुदाणा आहे तो बुडाला पण चिटकत नाही आणि अजिबात कच्चा पण नाही राहत आहे. तर बघू शकता आत्ता अजून एकदा ह्याला परतून घेते. तर कढईमध्ये थोडासा जास्त झाला, तर मग मी काय केलं की ज्या पातेल्यामध्ये ना मी त्याला भिजवायला घातलं होतं ना त्याच्यामध्ये सगळं काढून घेतला एकदा, आणि परत मग एकदा पूर्ण कढई खरडून घेतली, कारण की म्हणजे करपलेलं नसतं पण थोडासा चिकट असतो ना त्याच्यामुळे चिटकतो कढईला. आणि बघू शकता मग मी परत एकदा कढईमध्ये अर्धा अर्धा जर घेतला असता ना तर छान परतला असता, पण म्हटलं परत त्याला जास्त वेळ होईल आणि परत ह्यांना मग डब्याला द्यायचं म्हटलं थोडासा गार वगैरे करून द्यावा लागतो. आता एकतर उन्हाळा चालू झाला आहे आणि थोडा जरी डब्बा गरम असेल ना तर कधी कधी ह्यांना जेवायला चार पण वाजत आहे, त्याच्यामुळं खराब होऊ शकतो. त्याच्यामुळं मी ना पूर्ण डब्याला देत आणि पूर्ण गार करूनच टिफिन देत असते. आता साबुदाणा पण मला पूर्ण गार करून द्यायचं, कारण की सकाळी तर खाणार नव्हते नाश्त्याला, कारण की दुपारी बाराच्या नंतरच फराळ वगैरे करतो आहे, त्याच्या अगोदर नाही. त्याच्यामुळे तर मी थोडा टेस्ट करून बघितला होता, कारण की टिफिन जेवताना खूप सारे जण असतात, मग थोडंसं आपल्याकडनं व्यवस्थित नाही झालं की मग ते चांगलं वाटत नाही, त्यामुळे मी थोडासा टेस्ट करून बघितला आणि त्यात थोडंसं कमी मीठ वाटत होतं, मग परत मी त्याच्यामध्ये मीठ ॲड केलं आणि अजून ह्याला छान परतून घेते. तर अजून ह्याला दोन तीन मिनटं लागणार आहेत. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून जेव्हा पण मी एखादा नवीन रेसिपीचा व्हिडिओ किंवा एखादा नवीन ब्लॉग्स अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि आजचा मी ना म्हणजे मंदिरामध्ये गेलते पण जास्त व्हिडिओ वगैरे नव्हता काढला, कारण की एकतर मला उशीर झालता, आम्हाला घरी सहा वाजले होते आणि थोडंसं अंधार पडतो आणि नवीन जागेवर असल्यामुळं कसं की म्हणजे कोणाला जास्त व्हिडिओमध्ये यायला आवडतं, कोणाला नाही यायला आवडतं, त्याच्यामुळे मी जास्त शूट नाही केला. जेव्हा रुद्रांश आणि मी असतो ना तेव्हा आम्ही बाहेर गेल्यावर भरपूर व्हिडिओ शूट करतो. तर आता मी अगदी थोड्याशा क्लिप क्लिप वगैरे ॲड केल्यात, जास्त व्हिडिओ नव्हता काढला. तर आत्ता ना काय झालं की माझी आता डेली व्हिडिओ येणार आहेत, थोडंसं रुद्रांची पण तब्येत बरी नव्हती त्याच्यामुळे पण काढले नव्हते, तर आत्ता नक्की डेली ब्लॉग्स येणार आहेत.